नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? आजची रेसिपी काय आहे माहिती आहे? मुलांसाठी बनवणार आहे, सगळ्यांसाठी, घरातल्या सगळ्यांसाठी आणि खास करून मुलांसाठी. ठीक आहे, तर आज मी बनवणार आहे वडापावची रेसिपी, झटकीपट गावरान पद्धतीचे मस्तपैकी. बघा हे आहे आपलं, आता हे तुम्हाला दाखवते. हे अद्रक आहे, हे मिरच्या आहेत आणि हे लसूण आहे. हे सगळं एकत्र करून मी वाटून घेते आणि ह्याच्यानंतर ह्या मिरच्या मी तळणार आहे. बघा हे तळल्यानंतर आणि तुम्हाला दाखवते, ह्याच्यावर मीठ टाकायचं आणि खायचं, खूप छान लागतं. आता हे मी बेसनचंही बनवते, घोळ बनवते. बटाटे उकडाय घातल्यात म्या, तर ती बटाटे शिजल्याबरोबर ती आहे ना, आता मी हे पिसून घेते. तोपर्यंत आपण ह्याचा आहे ना घोळ तयार करूया. ठीक आहे, तर ह्याचा घोळ तयार करूया. ठीक आहे, तर काय काय टाकते काय काय नाही ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला आता ह्या पहिल्या मिरच्या वाटून घेते. ह्या मिरच्या असं दोन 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 तुकडं करते, म्हणजे ह्या ना पटकन वाटत्या चांगल्या, अशा अख्ख्याच नाही टाकायच्या मिक्सरमध्ये. ठीक आहे, अशा वाटून अशा तोडून तोडून घेते सगळ्या मिरच्या मी. ठीक आहे, हे बघा हे मिरची का तोडून घेतली म्हणजे वाटाय बरं पडन. बघा आता ह्याच्यामध्ये मी अद्रक हो काही लसूण टाकते आणि अद्रक टाकून घेते, हे सगळं वाटून घेते. ठीक आहे, असं ह्याला पिसून आणते एकदम पटकन. ठीक आहे, चला चला आता हे मी वाटून घेतले बघा, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आता हे बघा, आता हे बेसन मी टाकते ह्याच्यामध्ये. ठीक आहे, ह्याच्यामध्ये टाकते बेसन. आता हे बेसन टाकले, त्याच्यानंतर आपल्याला काही मीठ टाकायचे, हे मीठ आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ही हळद टाकायची. हळद जास्त टाकते कारण हे हळदीला कलर नसतो एकदम. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला खायचा सोडा टाकते जरा थोडासा. हे बघा, हे खायचा सोडा टाकते थोडासा. ठीक आहे, <coughs> त्याच्यानंतर हे आपल्याला हे वाटण केलेलं आहे, तर हे एक चमच्यावर टाकायचं ह्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि ह्याला असं एकदम मिश्रायचं, मिश्रण करायचं असं. आता ह्याला जेवढं पाणी लागतं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. हे बघा, आता बघा दोन मिनिटाचा असं एकदम गारा तयार, म्हणजे असा ह्याचा फेट तयार. हे बघा बघा हे बघा दोन मिनिटाचं असं आपलं मिश्रण तयार. तर ह्याच्यामध्ये अजून पाणी जाईन आपलं, तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते मी. हां, जेवढं लागतं तेवढंच पाणी टाकायचं, तुमच्या अंदाजानं टाका. ठीक आहे, आता मला कसा माझा अंदाज मला माहिती आहे, त्या हिशोबाने मी टाकते एकदा. हे बघा असं फिटायचं एकदम, एक दहा पंधरा मिनटं हे सगळं करून ठेवायचं, लगेच करायला नाही बसायचं. आता माझं तो पण बटाटे शिजाय घातलात म्या, त्या बटाट्याचा व्हिडिओ नाही काढला मी, पण हे बघा, हे बघू शकता तुम्ही एकदा. ह्याला जेवढं तुम्ही हलवून घ्याचाल, हे बघा असं फाट फिटायचं, जेवढं तुम्ही बेसन फिट फिटणार हो का. आता आपल्या मस्तपैकी झालेलं आहे बघा. बघा जेवढं तुम्ही फिटणार बेसन तेवढं तुमचं चांगलं होणार एकदम वडापाव. ठीक आहे, तर आता ह्याला मी असं असं फिटून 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 मस्तपैकी झालेलं आहे बघा. ठीक आहे, कसं वाटते बघा, कसं वाटते बघा, किती छान झाले. तुमच्या एकटाच मी पीठ मळलेलं आहे, म्हणजे हे झाले बघा, ह्याचा घोळ तयार केला आहे. ठीक आहे, तर आता हे आपल्याला झाकून ठेवायचं एका साईडला. कसं वाटतं नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला, ठीक आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे आणि आता आपल्याला बटाटे छिलून घ्यायचे. तर बटाटे छिलून घेते पटकन एकदम मस्तपैकी. आता उशीर झाला आहे, खूप संध्याकाळ झाली. तर आता गरम गरम आता म्हणजे बायचान्स मी प्लॅन बनवला वडापाव बनवायचा, पोरांना खायला होऊन जाऊन दे. मग आता पटापट तळून घेते. आता ह्याला छॉक मारून घेते, बटाट्याला चांगलं छिलून बिलून घेते, त्याचा मसाला करते, ते तुम्हाला दाखवते, ठीक आहे. चला हे बघा, ही बटाटे आता मी छिलून घेतल्यात, उकळून घेतल्यात. ह्याला मी चिचून घेते, असं असं चिचून घेते हे सगळं बघा. हे बघा, चला त्या छॉक मारून घेते मी. हे बघा, मॅश करून घेतली बटाटे मस्तपैकी, ठीक आहे. चला आता जाऊ चुलीपाशी. चला मी चूल पेटवली, म्हणजे चुलीवर आम्ही बटाटे उकळून घेतली. आता ह्याच्यात तेल टाकते आणि हे करून घेते एकदा. चुलीवर बसतो वाटतं का नाही करायला, उशीर झाला एवढं मस्तपैकी, पण तरी पण करते आता एकदा. चला चला मी तेल टाकते ह्याच्यामध्ये. बघा आता ह्याच्यात चूल चांगली पेटली मस्तपैकी एकदम. आता ह्याच्यामध्ये मी टाकते बघा मसाला मसाला, ठीक आहे. पहिले ह्या मिरच्या तळून घेते मी तेलावर, मिरच्या खायसाठी तेलावर तळून घेते बघा, ठीक आहे. हे बघा त्या मिरच्या चांगल्या तळून घेते मी तेलामध्ये पहिल्या. बघू शकता तुम्ही ह्या मिरच्या तळायची येते चांगल्या फुटूस तर मी आतनं बघा चिर मारली ह्या मिरच्यांना. हे बघा, चला ह्या मिरच्या तळलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या काढून घेते बघा. चला आता ह्या मिरचीवर आहे असं तेल हे टाकायचं, सॉरी मीठ टाकायचं असं मीठ, आणि ह्याला आपण असं हलवायचं असं हाताने असं करून, म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात म्हणजे तिखट लागत नाही, काहीच नाही. हे बघा मस्तपैकी तळली आहे बघा मिरची एकदम, ठीक आहे. चला चला आता ह्याच्यामध्ये मी टाकते राई. हे बघा अशी राई फुटाय पाहिजे फटफट फटफट, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण टाकूया कढीपत्ता. हे असे फुटाय पाहिजे ह्याला पण चांगली, असा आवाज यायला पाहिजे बघा फटफट फटफटचा बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे टाकायचं आहे बघा, मिरची जी आपण पिसली ना ती मिरची टाकायची बघा. ह्या तेलामध्ये टाकायचा आणि ह्याला उलटं पालटं चांगलं करायचं एकदम. हे बघा, हे बघू शकता एकदम. आता उशीर झालाय, रात्रीची चूल ही पेटवली मी, नव्हती बनवणार वडापाव पण आता बनवायला लागले. हे बघा, हे आपला तेलामध्ये मसाला मस्तपैकी एकदम भुजायचा बघा असा. म्हणजे ह्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची, लसूण, अद्रक आहे बघा. हे बघा, आणि कढीपत्ता. हे बघा, हे बघा, सध्या नाही पाहिजे मला मस्त. आता ही आपली कोथमीर आहे बघा, ही कोथमीर पण टाकून दिली ह्याच्यामध्ये मी, ठीक आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला हे ह्याच्यानंतर हे आपल्याला हे हळद आहे, हळद, ठीक आहे, हे हळद टाकायची एकदम. हे बघा, ह्याला मस्तपैकी आज ह्याला मी भाजून घेते बघा, ठीक आहे. चांगलं तेलावर मसाला हा भाजून घेते बघा.
आणलाय पप्पा हाय.
हे बघा, चला हे मसाला आपला चांगला भाजून घेते, दोन मिनिटं आता थांबवते जरा त्या ह्याला. हे बघा, आता हे मसाला चांगला भाजलेला आहे बघा. आता हे मसाला मस्तपैकी भाजला. आता हे आपल्याला मस्त मिश्रण तयार केलेलं आहे, ह्या मिश्रणामध्ये टाकायचे आपल्याला हे मस-, मसाला. हे बघा, हे असं ह्याला मी सगळं पुसून घेते असं एकदम, ठीक आहे. हे बघा, असं हे पुसून घेते मी. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे आपल्याला चवीनुसार, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते मी, हे मीठ टाकते चवीनुसार, ठीक आहे. आता ह्याला उलटं पालटं करून घेते, ह्याला मसाला लावून घेते मी, ठीक आहे. चला आता ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचे आपल्याला. हे बघा, आता तेल गरम गरम झालं, ह्याला मी सगळं गोळा करून घेते, ठीक आहे. चला हे बघा, सगळं गोळं तयार करते आता. ह्याचा मस्तपैकी हे झाले मिश्रण तयार झाले बघा, मस्तपैकी झाले ना. आता हे बघा, ह्याचं गोळं करते आणि तळून घेते एकदम, ठीक आहे. चला चला आता मी गोळं तयार करून घेते आणि आता आपलं वडापाव तयार झालेले आहे, ठीक आहे. तर हे गोळं तयार करून घेते, असं मोठं मोठं करते कारण गावाला मोठं मोठं आवडतात एकदम, ठीक आहे. तर हे बघा, मोठं मोठा वडापाव बनवून घेते एकदम मस्तपैकी, एकदम एका पावात बसणार आहे, ठीक आहे. हे बघा, चला आता आपण तळून घेऊया, ठीक आहे. चला चला आता मी चाकून घेते ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये टाकून घेते गोळ, ठीक आहे. तर हे बघा, आता हे वडापाव तळते बघा. अंदाज झाला खूप मैदाला. हे बघा, मस्तपैकी तळला बघा वडापाव एकदम यम्मी यम्मी वडापाव. तुम्हाला चुलीवरची रेसिपी दाखवते इथनं पुढं आता मी सगळी, गॅसवरची नाही दाखवणार एकदम. चला एक घाणा काढून घेते, गरम गरम सगळ्यांना देते एकदा, ठीक आहे. चला कसं वाटतंय तुम्हाला वडापाव? झटकी पट करते तुम्हाला दाखव मी. आता हे चुलीवरचं कसं वाफ येते ना, तर त्याच्यासाठी आहे ना मी जरा हे नाही केलं बघा, फोन लांब ठेवते जरा.
हे बघा, हे वडापावाला उलटं पालटं करते एकदम. ठीक आहे, महागत होती कारण फोनला गरम वापरी. चला आता मस्तपैकी गरम गरम वडापाव, मिरची, हे बघा ताजी ताजी मिरची तळली मी चांगली, आता देते पोरांना खायला. ठीक आहे, चुलीला जाळ चांगला मस्त लागलेला आहे. दोन मिनिटात हे करते, अजून थोडंसं लाल करते जरा मसाला. थांबव जरा येस.
तेल.
फोन लांब ठेवलाय मुदाम, फोनचं हे व्हायचं नाही तर बार व्हायचा, म्हणून मी आहे ना लांब मुदाम ठेवले. आणि चुलीला पण जाळ लागलाय बघा. हे बघा वडापाव, गरम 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 वडापाव. आता मी अजून एकदा तळते. थांबते ना, दाखवा, थांब एक मिनिट थांब बघ घे. चला आता ही वडापाव अजून सोलते मी एक एक घाणा. हे बघा मस्तपैकी एकदम वडापाव, गरम गरम वडापाव. तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही पण बनवा आणि खावा मस्तपैकी एकदम. ठीक आहे, ठीक आहे,
कधी
कसा वाटतोय वडापाव? फोटो काढ. वा, व्हेरी नाईस ना. बघा हे करा आता फोटो काढ चुलीवरलं बघा गरम गरम. ठीक आहे, चला कसा वाटला ब्लॉग आजचा नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला मी चटणी शिकवते, ह्याची चटणी कशी बनवायची तुम्हाला सांगते. थांबवत जाते तुम्हाला खायला मी ब्राऊनवाली चटणी शिकवते. ठीक आहे, तुम्ही आता बघू शकता. हे बघा वडापाव तर झालेत आपलं बनवून. आता ह्याचा चुरा असतो, हे मुद्दा मी चुरा बनवला अजून एकदा थोडासा. हे चुरा असतो ना, ह्या चुरामध्ये हे बघा हे चुरा हे ह्याच्यामध्ये टाकायचा, मिक्सरमध्ये टाकायचा. तुम्हाला मी शिकवते चटणी बघा. ठीक आहे, हे चुरा टाकाय मुद्दा मी आता बनवला, एक्स्ट्रा बनवला मुद्दाम चुरा, कारण ही चटणी पण सगळ्यांना आवडते खायला. हे बघू शकता हे. ठीक आहे, हे बघा, हे बघा ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर ही लाल मिरची पावडर टाकायची. हे बघा. ठीक आहे, आता ह्याला मी पिसून आणते. ठीक आहे, चला हे बघा आता मिक्सरमधून मी दळून आणलं का. हे झाली आपली चटणी मस्तपैकी एकदम. ठीक आहे, थांबा मी काढून दाखवते. आता ही चटणी बघा, बघू शकता, हे बघा किती मस्त झाली चटणी. ही सांडली खाली नाही उचलत खालची मी. हे बघू शकता पवान बाय सवर्ण. हे बघा हे चटणी किती मस्त झाली हो का. हे बघा तुम्ही बघितलं ना बाजारामध्ये भेटते बघा ही चटणी, माहिती आहे ना तुम्हाला? कोणी कोणी खाली ही वडापावमध्ये ही चटणी भेटते बघा. आपण पावामध्ये टाकून ही चटणी खातो, माहिती आहे ना तुम्हाला? किती लोकांनी खाली आणि किती लोकांनी बनवली. अशी चटणी बनवा आणि खावा बघा, खूप छान लागते एकदम. ठीक आहे, आणि पाव लवकर.
आता हे बघा, असा पाव घ्यायचा, ह्या पावामध्ये असे करायचे, तोडायचं, त्याच्यावर अशी चटणी टाकायची. हे बघा, अशी चटणी टाकायची, हे बघू शकता तुम्ही. आणि असा वडापाव ठेवायचा. ह्या साईडला पण तुम्ही टाकू शकता चटणी. आणि हे बघा, असा वडापाव आणि हे मिरची, हे मिरची कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? जसं ना खाऊन बघा आता, झपटकन झपटकन हे कर, खा काय मिरची. कसं वाटतंय भावानं आजचा रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंट. बस खाली खाली. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? चुलीवर बनवली मी, एवढी आता रात्र झाली हो का, किती रात्र झाली, पण तरी पण मी चुलीवर बनवली. सुवर्णा दिली खायला. सुवर्णा खा, बस खाली आधी नीट खा, बस खा. बघा माझे घन खाते सुवर्णा, खा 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 खा. तिला नाही दाखव, तिला खाताना दाखवायला आवडत नाही तिला, म्हणजे चांगलं वाटत. तर भावा नका, मी तर खात नाही, मला खावा. मी सगळं बनवल्यानंतर माझं पोट भरल्यागत झालं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा बघा, आज आहे बुधवार, तर आज आहे उद्या, उद्या ही उद्या मी रेसिपी सोडवीन. तर चांगली वाटत असेल तर नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि मस्त मस्त कमेंट करा एकदम. ठीक आहे, चला बाय. वडापाव वगैरे एवढं मोठं तळलं मी, आता सगळेजण खात्यात आम्ही. ठीक आहे, बाय.